केली माझी ववी.
पयली माझी वळी व माझी पयली माझी वळी.
देवा ढोलाची हवा पहिली माझी ववी.
हे बिरू देवा ढोलाची हवा.
पयली माझी ववी.
अगं, हे मला बसताना आले होते.
या की इकडं. देवा ढोलाची हवा असं म्हणायचं.
आणि आताच केली
सुरू आताच केली सुरू. बिरू देवा ढोलाची हवा आताच केली सुरू.
आणि म्या आताच केली सुरू, आणि म्या आताच केली सुरू. ये बिरू देवा ढोलाची हवा आताच केली सुरू.
देव गणेश माझा गुरु, देव
गणेश माझा गुरु. हे बिरू देवा ढोलाची हवा गणेश माझा गुरु.
इग गणेश माझा गुरु नाही ग गणेश माझा गुरु. ये बिरू देवा ढोलाची हवा गणेश माझा गुरु.
आरवाडीच्या बना
मंदी वाडीच्या बनामंदी. हे बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामंदी.
ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी. ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी.
बकर बांधील पालाईला बकर
बांधील पालाईला. हे बिरू देवा ढोलाची हवा बांधील पालाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा बांधील पालाईला. ये बिरू देवा ढोलाची हवा बांधील पालाईला.
केलं नवसला लाईला व केलं नवसला लाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला. ये बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला.
माझ्या राघूच्या बाळाईला
आईला व माझ्या राघूच्या बाळाईला हे बिरू देवा आईला व केलं नवसला लाईला.
केलं नवसला ए
हे बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला. ये बिरू देवा ढोलाची हवा नवसला लाईला.
आरवाडीच्या
बना मंदी वार वाडीच्या बना मंदी देवा ढोलाची हवा वाडीच्या बना मंदी.
वाडीच्या ए बिरू देवा
ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामध्ये. ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामध्ये.
बत्र बांधिल खोडा
आईला व बकर बांधील खोडाईला.
ए बिरू देवा
देवा ढोलाची हवा बांधील खोडाईला.
बांधिल
ये बिरू देवा ढोलाची हवा बांधील खोडाईला. ये बिरू देवा ढोलाची हवा बांधील खोडाईला.
तिकडून जा बरं, जा तिकडून जा.
जाऊ नवस फेडाईला व जाऊ नवस फेडाईला.
काय नावाची
ए बिरू देवा
देवा ढोलाची हवा
नवस फेडाईला.
जाऊ नवस फेडाईला व जाऊ नवस फेडाईला. ये बिरू देवा ढोलाची हवा नवस फेडाईला.
माझ्या राघूच्या बाळाईचा व माझ्या राघूच्या
बाळाईचा.
ए बिरू देवा
देवा ढोलाची हवा बाळाईचा.
राघूच्या बाळाईचा.
ये बिरू देवा ढोलाची हवा राघूच्या बाळाईचा. ये बिरू देवा ढोलाची हवा राघूच्या बाळाईचा.
आरवाडीच्या बना
मंदी वार वाडीच्या बना मंदी.
ए बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी.
ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी. ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी.
आणि मी येताचा केला घोडा आणि म्या येताचा केला घोडा. हे बिरू देवा ढोलाची हवा येताचा केला घोडा.
ये बिरू देवा ढोलाची हवा येताचा केला घोडा. ये बिरू देवा ढोलाची हवा येताचा केला घोडा.
चिचणी नगर दिला येडा व चिचणी नगर दिला येडा. ए बिरू देवा ढोलाची हवा नगर दिला येडा.
ये बिरू देवा ढोलाची हवा नगर दिला येडा. ये बिरू देवा ढोलाची हवा नगर दिला येडा.
आरवाडीच्या बना मंदीवर वाडीच्या बनामंदी. ए बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामंदी.
ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी. ये बिरू देवा ढोलाची हवा वाडीच्या बनामधी.
येत येताला खेटाईला व येत येताला खेटाईला. ए बिरू देवा ढोलाची हवा येताला खेटाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा येताला खेटईला. ये बिरू देवा ढोलाची हवा येताला खेटईला.
भाऊ बहिणीला भेटाईला व भाऊ बहिणीला भेटाईला. ए बिरू देवा ढोलाची हवा बहिणीला भेटाईला.
ये बिरू देवा ढोलाची हवा बहिणीला भेटायला. ये बिरू देवा ढोलाची हवा बहिणीला भेटायला. करड्या मायबाईचं चांगले, शुंगू बिरूच चांगले, आरवाडीच्या राजाचं चांगले, हरीच चांगले, तिचं चांगले.
डोंगरच्या माघारतीच.